खाली होत होत तरी दिला नाही.
मग हजारनेच खाली कर, एक रुपया कमी नको करू जाय.
नाही नाही,
त्यांना जास्त बाराशे जायला पाहिजे.
एक रुपया कमी झाला
एवढं पावती देता तेराशे तीन दीड हजार रुपयाने खाली करता.
एक रुपया कमी. नऊशे नव्याण्णव नाही होणार जाय खाली.
नाही नाही.
घेऊ.
बर का, व्यापारी असं आहे.
काय हजार रुपये.
जर कमी नाही केलं ना, कमी नाही केलं ना व्यापाऱ्याला झोपा नाही येणार.
मी स्वतः एवढं
हा.
आम्हाला आज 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 आपण कमी नाही केला.
सवय झाली बा त्यांना.
सवय झाली डायरेक्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सायंकाळची वाजली सव्वा सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत मार्केटमध्ये. बघूया आजचा काय बाजारभाव चालू आहे आत्ताचा. दुपारी बघितला तेव्हा मित्रांनो आपल्याला जवळपास बाराशे प्लस जे मोठे माल आहे, नवीन माल, ते बाराशे प्लस जात होते. आता बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी काय बाजारभाव चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट या वेळेवर आणि माहितीपूर्वक अपडेट भेटतील. पावसाची सुरुवात होईल मित्रांनो, काही म्हणजे अर्धा एक तासात होईलच असा एक अंदाज वाटतो, कारण बघितलं आपण तर इंद्रधनुष्य दिसतंय. मंडीत जाऊन बघूया मित्रांनो आत्ता सरासरी काय चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो व्यवहार चालतो तो बघायला मिळेल. पराठे काय भाव मागितला आज?
चौदाशे तेराशे.
किती?
तेराशे, चौदाशे, बाराशे.
दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे पंधराशे पर्यंत.
पंधराशे. नवीन चालू झालाय का? karannikhade. हा, व्हरायटी कोणती आपली?
अरे माने.
ती दोन्ही पण का? ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो मंडीतील गर्दी बघू शकता तुम्ही, जवळपास दोन ते अडीच लाईनीची आवक सध्या दिसते आपल्याला. बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू आत्ताची सरासरी काय मंडी. कुठला माल दादा?
भोयगाव.
भोयगावचं. काय भाव मागितलं आज?
बाराशे साडेबाराशे पर्यंत.
दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
ची अपेक्षा आहे तेराशे रुपये पर्यंत.
पावतीची का खाली व्हायची?
खाली होईल.
खाली व्हायची आहे बाराशे रुपये.
बाराशे रुपयेपर्यंत.
पावतीची आहे तेराशे रुपये.
काय भाव चालू आहे भाऊ आत्ताची सध्या मंडी परिस्थिती काय?
डाऊन झाली.
किती?
पन्नास एक रुपये.
कायची डाऊन झाली का? डाऊन झाली?
डाऊन नाही, थोड्या वेळात गाड्याच नाही राहिली.
हे नाही मुद्दा म्हणून लावून तरी ते व्यापारी लोक.
हा.
कमी भावात मागा द्या.
बरोबर.
लावा ना तेराशे रुपये लावा. तिथं आम्हाला
नाही, माल आहे. जाय हजार रुपये लावा.
किती?
हजार.
हजार रुपयाने आमचं खाली होत होत तरी दिला नाही.
मग हजारनेच खाली कर, एक रुपया कमी नको करू जाय.
नाही नाही.
त्यांना जास्त बाराशे जायला पाहिजे.
एक रुपया कमी झाला.
एवढं पावती देता तेराशे तीन दीड हजार रुपयाने खाली करता.
एक रुपया कमी. नऊशे नव्याण्णव नाही होणार जाय खाली.
नाही नाही.
घेऊ.
बर का, व्यापारी असं आहे.
काय हजार रुपये.
जर कमी नाही केलं ना, कमी नाही केलं ना व्यापाऱ्याला झोपा नाही येणार.
मी स्वतः एवढं
हा.
आम्हाला आज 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 आपण कमी नाही केला.
सवय झाली बा त्यांना.
सवय झाली डायरेक्ट. तेराशे रुपये, साडे तेराशे. हा.
लावा थोडी. बाराशे.
प्लॉट आवरत आले का नवीन चालू झाला?
नाही, आवरत आले.
आवरत आले का? किती दिवस चालतील अजून?
अजून दोन तीन पुढे.
दोन तीन पुढे. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद भाऊ.
चोख निघाला. हे बघा, भाव माल बघितला, मालाची मी भाव देतो.
किती लावली? बाराशे. कुठला आहे माल काका?
मीडियम माल के बारह सौ रुपये.
मीडियम बारह सौ. और सुपर क्या चालू है बड़े वाली?
बड़ा माल चालू है पंद्रह सौ रुपये.
पंद्रह सौ चालू है. खाली किस भाव से हो गाली पे?
खाली हो रहा है चौदह सौ रुपये लोकल में.
ठीक. कुठला माल दादा आपला?
इथला झोपडचा आहे.
काय हो तुला?
साढ़े बारह सौ रुपये लोकल में
साडे बाराशे
लोकल
जीपीसी भीमाशंकर अलग.
चौदाशेची पावती भेटेल तेराशे.
तेराशेची भेटेल.
हाँ,
खाली किस भाव से होगा अपनी गाली बात?
इसी भाव से होगा. किड़का होगा तो दस बीस रुपये कम होएगा, किड़का होगा तो कम होता.
किड़का काय के लाएंगे इधर इतने मार्केट में? हाँ हाँ,
हाँ, अब तुम नहीं लाए तो और शेतकरी तो लाना किड़का मिक्स करके.
नहीं होगा किडका.
मार्केट है, लाना ही पड़ेगा थोड़ा फार.
तो फिर फिर किसान क्यों कहता आके कम हो रही है उधर?
<laughs>
किड़का मत लाओ, एक रुपये कम मत करो. जो मोटे की जाली दिखा रहा हो वो खाली करो ना फिर, बराबर है नहीं?
ठीक आहे, चल, बरोबर बरोबर. कुठला आहे माल काका?
खडकमाळे.
खडक माळेगावचा. काय हो मागितला आज?
अजून याला आठशे रुपयांनी मागितलं.
व्हरायटी कोणती आहे आपली?
कीर्तिमान आहे ना.
कीर्तिमान. काय प्रॉब्लेम येईल नेमका? म्हणजे
प्रॉब्लेम आता तिकडे शेतकरी तेव्हा तिकडे यांना विचारा काय आहे.
तुम्ही काय प्रॉब्लेम आहे? चिरायचा जास्त प्रॉब्लेम येतो का? आर्यमानच्या तुलनेत कसं काय व्हरायटी?
नाही, अरे मन चांगली आहे.
आर्यमान याच्यापेक्षा चांगली चमक आहे भाऊ तुला.
साईज कमी आहे पण विकायला चांगली आहे. तिला सामान
ठीक आहे. मालाची आवक कसं काय येईल झाडावरती?
मापा मापीचे फार काही विशेष काही जेवढं ते सांगता ना तेवढे नाही.
हां, नाही का? ठीक आहे, चालेल चालेल. शायनिंग पण नाही आहे ना तिला अशी व्यवस्थित?
नाही, वातावरण नाही एवढं चांगलं.
हा बरोबर. पण मग ते हिवाळी का व्हरायटी असं ते सांगता का आपण पावसाळ्यात लावली त्याची?
एवढे सांगायचे नर्सरीवाले, पण मग वातावरण एवढं सारा क्लिअर नसल्यामुळे प्रॉब्लेम आहे सगळं.
हां, पावसामुळे जास्त प्रॉब्लेम आले.
हां, कोणत्याच पेक्षा तेजी नाही ना.
ठीक आहे, चालेल. हा बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. ठीक. काय हो मागितलं आज?
हा मागितला बाराशे, हा मागितला नऊशे.
हां, नऊशे रुपये दिला नाही का अजून?
नाही, गेलो होतो गाड्यावर, पण मग हा त्यांनी डायरेक्ट साडेआठशे लावला.
हां, जुना का? आणि नवीनचे काय लावले?
हा जुना साडेआठशे आणि हा एक हजार एक लावला.
एवढे कमी केले, दोनशे रुपये. काय प्रॉब्लेम आला होता का मालाला?
प्रॉब्लेम काय नाही, त्यांना तो मोठा चालत नाही.
बरोबर आहे. व्हरायटी कोणती?
ही कीर्तिमान.
कीर्तिमान.
हम्म.
व्हरायटीची कस काय हो?
नाही, कीर्तिमान नाही, आर्यमान चांगली आहे.
आर्यमानच्या आर्यमान
कीर्तिमान थोडी बोगस व्हरायटी निघाली.
आला तर लयच वरात.
हा ना,
सगळ्यात महत्वाचा तिला फुलकळीचं डॅमेज आहे, म्हणजे फुलकळी जर झालीच नाही ती, किती ताकद लावली तरी सेटिंग नाही.
हां हां, सेटिंग नाही मग. बरोबर. आणि माल कमी असल्यामुळे म
हवामानाचा परिणाम पडलाय.
माल कमी असल्यामुळं त्याचा विषय असा आहे का साईज जास्त होती, कारण की आपण खालून ताकद लावत राहते, मग ती साईज मोठी झाली का यांना साईज जास्त चालत नाही.
ना साईज जास्त होते. हां बरोबर. हां, चालत नाही, बरोबर.
हां, म्हणजे आर्यमानचं कसं आहे, तुम्ही जेवढी ताकद लावली ना मापात एकदम सेटिंग होत होत एकदम
मापात. हम्म, माल पण चांगला असतो, भले ते साईज नंतर कमी पडते पण विकायला अडचण नाही येत.
विकायला अडचण येत
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
नाही. हा कमीत कमी तेराशे रुपये जायला पाहिजे, हा एक हजार एक जायला पाहिजे.
तेराशे रुपये. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
काका, कुठला माल आहे आपला?
ब्राह्मणवाडी.
काय भाव मागितला आज?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आपली?
चौदाशे.
चौदाशे रुपये खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय काका आपल्याकडे?
परिस्थिती जाम आहे थोडी.
हा ना? ठीक आहे, चालेल चालेल. काय चालू आहे भाऊ आजची मंडी काय?
हजार, अकराशे, बाराशे.
मीडियमला का?
मीडियमला.
आणि जे सुपर माल आहे मोठे, नवीन माल चालू झालेले गुवाहाटीवाले?
चौदाशे, साडे चौदाशे.
पर्यंत खाली.
तेराशे मागताय.
ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, सरासरी जवळपास साडेसहाचा टायमिंग आहे आणि जर बघितलं बाजारभाव तर हजार प्लसच आज पण चालू आहे असं आपल्याला. कुठला माल दादा? काय हो मागितला आज?
अजून तर काय इतक्यात आलोय आम्ही.
इतक्यात आले. काय अपेक्षा आपली? नवीन चालू झालाय का प्लॉट? खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे, नवीन माल आहे.
नवीन माल आहे, बारा साडेबाराशे पर्यंत.
एक्सपोर्ट जर असेल तर चांगला भाव जाऊ राहिले, एक्सपोर्टलाच जाऊ द्या.
ओळखीचा व्यापारी.
नाही नाही, शंभर <laughs>
हे काय ओळखीचा व्यापारी द्यायला मध्ये ठोके आला ना, ठोके आल्यावर टेन्शन नाही घ्यायचं. खोल गाडी.
लावा आता यांना देऊन टाक.
चला खोला पटा. बोला, काय लावू?
बोला ना, तुमचे सांगा ना आता आता आम्ही
बोला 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 बोला, व्हिडिओ काढ रे, बोल.
पंधराशे.
किती कॅरेट आहे? शंभर ना?
शंभर लोकल.
शंभर कॅरेट लोकल, तेराशे रुपये पलटी. आकाश गांगुर्डे, कधी पण सांग, कधी पण चाल व्हिडिओ मध्ये.
अजून कोणतं एखादं होतं? आम्ही एक लोकल एकवीस.
एकवीसचा काढ अजून.
मालाची रेंज काय चालू आहे? नऊशे पर्यंत मागतात.
नऊशे हजार रुपये देऊ राहिले पावत्या खाली होईल का?
हा, हो, चालेल चालेल.
कुठला माल आहे आपला?
आमचा गोरठांचा माल, चिरोडा फाटा.
गोरठण. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
कृष्ण उभा राय.
कुठला माल दादा?
कुंभारी.
काय हो मागितला आज?
आज मागू राहील बाराशे तेराशे.
बाराशे तेरा. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली? चौदाशे रुपयेपर्यंत.
हो, अपेक्षा संपते नाही होती, नाही हजार मार्केट झालं तर.
तीन झाला तर म्हणजे पस्तीसशे अपेक्षा हं?
अपेक्षा कधी संपली माणसाची आज?
संपत नाही, बरोबर आहे. ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
हा.
प्लॉट प्लॉट
प्लॉट जाम झाली.
जाम झाले. नवीन चालू आहे का? व्हरायटी कोणती?
हा, नवीन चालू झाले. अरे माने.
अरे मान. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. हो, दिला पंधराशे रुपये. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, जवळपास साडेसहाचा टायमिंग आहे. आवकाचा विचार करता आवक फक्त दोन ते सव्वा दोन लाईनीची आवक आहे आणि बाजारभाव जे आहे ते हजार प्लस तर पंधराशे रुपयेपर्यंत आत्ताच्या मितीला जे बांगलाचे माल आहे, नवीन माल, ते जाऊ राहिले. आणि सरासरी जे मीडियम माल आहे ते मीडियम माल जे आहे ते अकराशे ते साडे साडेदहा ते अकरापर्यंत आत्ताचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. आणि खाली पण होऊ राहिले. आणि जे सुपर माल आहे <clears throat> गुवाहाटीला किंवा लोकलला जे सुपर माल आहे ते जवळपास बाराशे ते तेराशे रुपयेपर्यंत खाली होऊ राहिले, असं आत्ताची मंडी परिस्थिती. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा बाजारभाव काय निघाला टोमॅटोचा हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आम्हाला पण. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. कुठला माल दादा?
कोराट कोराट.
कोराट्याचा. व्हरायटी कोणती आपली? कसं काय व्हरायटी आर्यमानच्या तुलनेत?
चांगली, काहीच अडचण नाही. एक पहिले आम्ही जवळजवळ चौदाशे रुपये खाली केली.
एक्सपोर्टला का लोकलला?
लोकलला दीडशे कॅरेट.
लोकल तीनशे.
आता दीडशे कॅरेट आणले तर पंधराशे रुपये मागू राहिले.
दीडशे, ठीक. सुपर माल आहे हो. पण मग अं, बऱ्याच ठिकाणी लोकांना अशा प्रॉब्लेम आले का ते कीर्तिमानमध्ये ना शायनिंग नाही किंवा क्रॅकिंगचा प्रॉब्लेम आहे.
लोकल लोकल नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आतापर्यंत. आहे असा माल आहे.
ठीक, चालेल चालेल. क्वालिटीच ना?
परत
धन्यवाद. हो, काय हो मागितली मित्रा सव्वा आज?
बाराशे.
बाराशे रुपये दिले नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
तेरा साडे तेराशे रुपये.
खाली व्हायला पाहिजे भाऊ. कुठला माल आहे आपला?
ए तू का बाराशे. बाराशे. हा, बारा एस के एम.
काय भाव मागितले दादा आज?
इतक्यात आलोय.
इतक्यात आले का? ठीक आहे. मंडी चालू आहे, जवळपास बाराशे प्लस चालू आहे.
हा का?
हा, हिशोबाने देऊन टाका आता तुमच्या हिशोबाने काय असेल.
काम एकदम भारी बरं का.
हा ना?
घर बसल्या मंडीचे रिपोर्ट लागत आहे आम्हाला.
हा, दुपारचा व्हिडिओ व्हिडिओ बघितला का?
हा, दुपारचा व्हिडिओ बघितला, शेअर केला आम्ही.
ठीक आहे, चालेल. हा हा ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद. येऊ का?